अखेर शेतकऱ्यांना राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात, राज्यातील शेतकरी पीक कर्जमाफी संदर्भात आणि थकीत जे शेतकरी त्यांच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून अत्यंत मोलाचा निर्णय कर्जमाफी संदर्भात हा सर्वाधिक मोठा निर्णय आता समोर आलेला आहे. स्वतः जे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून हा निर्णय ते समोर आलेला आहे. शेतकरी शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक हा निर्णय, ज्या शेतकऱ्यांना खास करून नोटीस बँकांच्या माध्यमातून इथे येत होती अशा शेतकऱ्यांसाठी तर हा खूपच मोठा दिलासा असू शकतो. शेतकऱ्यांना नेमकं काय ती सविस्तर माहिती तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घ्या. व्हिडिओमधील माहिती खूप इन्फॉर्मेटिव्ह, शेतकऱ्यांना नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा. आणि तुम्हाला हे पण सांगू शकतो की आता कर्जमाफीसाठी जेवढे पण आंदोलन राज्यातील होत आहे त्याच्यापैकी जे रविकांत तुपकर यांचं जे आंदोलन स्थगित म्हणजेच की स्थगित करण्यात आलं राज्य शासनाच्या माध्यमातून, परंतु आता जे की नवीन महत्व खूप मोठं आंदोलन आता जे की तुम्हाला माहीत असेल यूट्यूबर ज्ञानेश्वर पाटील खरात आणि शेतकऱ्यांचा एक बुलंद आवाज म्हणून असलेले ते शेतकऱ्यांच्या विषयी म्हणजेच की वारंवार जे की त्यांच्या चॅनल्सच्या माध्यमातून ते विषय जे की कर्जमाफी संदर्भात असो किंवा इतर शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात असो असे काही विषय मांडणारे जे की ज्ञानेश्वर पाटील खरात यांच्या माध्यमातून जे की आता उपोषणासह आंदोलन आता त्यांनी एल्गार त्याचा पुकारलेला आहे आणि ते आंदोलन खूप तीव्र असणार आहे अशी त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधून ती ठोस भूमिका तिथे मांडलेली आहे. जर कधी तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांच्या चॅनलवरती जाऊन नक्कीच मात्र तो व्हिडिओ हा व्हिडिओ बघण्याच्या नंतर नक्कीच ते एकदा त्या व्हिडिओला देखील व्हिजिट करा. शेतकरी खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तो आहे. शेतकरी शेतकरी कर्जमाफी संदर्भात आता नेमकं अजित पवारांचं काय विधान कर्जमाफी संदर्भात आलेलं आहे, काय उत्तर आलेलं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण की शेतकरी आता राज्याचं अर्थसंकल्प बजेट आता संपलेलं आहे आणि दिनांक तेवीस मार्च नंतर हे जे की संपून जाणार आहे सर्व काही अधिवेशन ते शेतकरी, परंतु याच्याच पार्श्वभूमीवरती या सर्व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकरी शेतकरी कर्जमाफीसाठी सर्वाधिक महत्त्वाचा निर्णय हा राज्य शासनाच्या माध्यमातून आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून समोर आले आहे. तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी उत्तर देत असताना हे सांगितलं की आता लवकरातच कर्जमाफीचा जो डेटा आहे शेतकऱ्यांनो ते गोळा करण्याचं काम आता इथे राज्य शासनाने सुरुवात केली आहे. अद्याप जे डेटा मागील काही काळामध्ये गोळा झालेला होता परंतु पुरेसा डेटा जो आहे की कर्जमाफीसाठी इथे गोळा होताना दिसून येत नाही. याचा अर्थ हेच आहे शेतकऱ्यांनो की राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात आता इथे जाहीर होईल आणि शेतकऱ्यांना सातबारा त्यांचा तिथे कोरा करण्यात येईल. शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय इथे ठरलेला आहे शेतकरी बांधव. आणि शेतकरी राज्यातील शेतकरी कर्जमाफीचा जो निर्णय फायनल निर्णय दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जे की राज्यातील शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी संदर्भात अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर होणार आहे अशी देखील माहिती जे की आता सूत्रांच्या माध्यमातून इथे समोर आलेली आहे. कारण की शेतकरी जो डेटा जे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत इथे गोळा करण्यात आला तर त्याच्याच अनुषंगाने हे कर्जमाफीचा निर्णय इथे जाहीर करण्यात येईल. जसे की मागील दोन ते तीन दिवसापूर्वी एक आमदार जे की शेतकरी तुम्हाला माहितीच असेल त्यांनी विधानसभेमध्ये खूप एक महत्त्वाचा मोठा मुद्दा तिथे कर्जमाफी संदर्भात मांडला होता. त्यांनी सांगितलं होतं की प पंचवीस ते तीस हजार कोटी रुपयापर्यंतच्या निधीमध्ये जे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी ते नक्कीच होऊ शकते आणि शासन त्याला अफोर्ड देखील तिथे करू शकतो. तर याच्याच अनुषंगाने काही ना काही असेही निर्णय आता समोर येताना इथे दिसून येऊ लागले. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक खूप दिलासादायक न्यूज आहे शेतकऱ्यांनो, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा इथे सोडली होती आणि शेतकऱ्यांनो ज्यावेळेस शेतकरी कर्जमाफीचा निर्णय फायनल इथे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात येईल त्या दिवशीपासून शेतकऱ्यांनो राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरं करण्यास तिथे सुरुवात होणार आहे अशी माहिती देखील त्याच्या माध्यमातून समोर आली. याच्यासाठी शेतकरी बांधवांना काय काय नेमकं महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करावं लागणार, कोणते फॉर्म अर्ज काय करावं लागणार आहे ते देखील आपण जे आहे की पुढील येत्या काळातील व्हिडिओमध्ये आपण ते घेऊन येणार. त्याकरता चॅनलला देखील नक्कीच इथे सबस्क्राईब करून ठेवा शेतकऱ्यांनो, जेणेकरून पुढील पण असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना बघायला मिळेल. आता ज्या शेतकऱ्यांना ही माहिती चुकीची वाटती तुम्हाला सांगू शकतो की ते शेतकरी असू शकत नाही, कारण की ते माझ्या विरोधातील आहे, एक काही युट्यूबर्स देखील असू शकतात शेतकरी, कारण की मी बघितलं की माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करणारे शेतकरी नसेल, जास्तीत जास्त युट्यूबर्स, छोटे मोठे युट्यूबर यांची जास्त संख्या आहे. कारण की काही ना काही कोणाचं चॅनल चांगल्या पद्धतीने तिथे चालत असेल, त्यांना लोक चांगले फॉलो करत असेल तर नक्कीच ते निगेटिव्हिटी पसरवण्याचे काम आपल्या कमेंट बॉक्समध्ये करत असतात. तर याला इग्नोर करून टाका शेतकऱ्यांनो, जी माहिती ती जेन्युइन आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की एकतीस मार्च दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकरी कर्जमाफी संदर्भात अत्यंत महत्त्वाचा निर्णय ते जाहीर होणार आहे. कारण की गेल्या मागील की काळामध्ये विधान परिषद सॉरी विधानसभेमध्ये बऱ्याच काही आंदोलनाने आमदारांनी जे की कर्जमाफी संदर्भात जे की मुद्दे आता समोर आणले आणि एकंदरीत विचार केला तर कर्जमाफी संदर्भात बरेच काही आंदोलन देखील आता राज्यातील होऊ लागले. तर ह्याच संदर्भातील जे की राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात अत्यंत महत्त्वाचा निर्णय लवकरच जाहीर होणार आहे शेतकरी. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट कर्जमाफी संदर्भात व्हिडिओमधील माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी, जेणेकरून पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना बघायला भेटेल. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.